तुम्हाला गंमत सांगतो, मी व्यापारी होतो मुंबईला. मला केरोसिन म्हणायचं, शरद, म्हटलं काय बाबा, चला घसा बसा गाडी. म्हटलं काय काय नाही, ही आता आपल्याला शेतकऱ्यांना पोती द्यायला नाही, म्हणजे बारदाना तेवढी गाडी टाकून माझ्या जोडीला कोण नाही, तू चल. म्हटलं चला. टेम्पोचा एक टेम्पो चालक, बाबा, मी आणि मला पाठीमागं ते याच्यावर बसवायचे. कशावर? पोत्याचे बारदाचे बंडल त्याच्यावर बसायचं. मी पण आपल्या रुमात बसायचा, झोपायचा. पण काय त्यावेळेला काय करायचं आम्हाला? इथं आल्यानंतर ते खाली उतरून घ्यायचे गोडाऊनला आणि चार माणसं असायची, ते सगळे थप्पी लावायची पैशाची. माझे डोळे एवढे मोठे झाले. अरे म्हटलं, मी याच्यावर झोपून आलो. काय शेठ बाबाचं डोकं होतो. असा माणूस साध्या बारदानामध्ये पैसे लपेटून अर्धा टेम्पो भरून पाहायचा आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या शेतकऱ्यांना बोलवायचे आणि पट्टी पेटवायची.